नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भारत देशाची अठरावी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसला झालेली त्याबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूयात. व्हिडिओ आवडला तर सर्वांनी नक्की लाईक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पहा. पहा, अठरावी लोकसभा दोन हजार चोवीस. भारत देशात लोकसभेच्या एकूण पाचशे त्रेचाळीस जागा असून बहुमतासाठी दोनशे बहात्तर जागांची आवश्यकता असते. तर लोकसभेच्या सर्वाधिक जागा ह्या उत्तर प्रदेशात, ज्या की ऐंशी जागा आहेत, तर त्यापाठोपाठ महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागा आहेत. लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस जागांपैकी एस सी कॅटेगरीसाठी एकोणतीस जागा राखीव असून एस टी कॅटेगरीसाठी पंचवीस जागा राखीव आहेत. सध्या भारतात राष्ट्रीय दर्जा असलेले पक्ष म्हणजे सहा पक्ष आहेत. ते कोणते आहेत? पहिला भारतीय जनता पक्ष, दुसरा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, तिसरा बहुजन समाज पक्ष, चौथा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, पाचवा आम आदमी पक्ष आणि सहावा आहे नॅशनल पीपल पार्टी म्हणजे एन पी पी. ओके. त्यानंतर अठराव्या लोकसभा निवडणुकीत एन डी ए पक्षाचे म्हणजेच भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्रपक्ष या यांचे सर्व मिळून दोनशे त्र्याण्णव खासदार निवडून आले आणि बी जे पीने सरकार स्थापन केले. अठराव्या लोकसभेत एकूण चौऱ्याहत्तर महिला सदस्य निवडून आल्या आहेत. लोकसभेतील महिलांचे सध्याचे प्रमाण हे तेरा पॉईंट सहा टक्के आहे. सर्वाधिक महिला खासदार या बी जे पी ह्या पक्षाच्या असून त्यांची संख्या एकतीस आहे. दोन हजार एकोणीसमध्ये अठ्ठ्याहत्तर महिला निवडून आल्या होत्या. बघा, दोन हजार एकोणीसमध्ये अठ्ठ्याहत्तर महिला निवडून आल्या होत्या, तर दोन हजार चोवीसमध्ये चौऱ्याहत्तर महिला सदस्य निवडून आल्या आहेत, म्हणजेच चार महिलांचं प्रमाण कमी झालेलं आहे या ठिकाणी. ओके. तर नरेंद्र मोदी यांनी नऊ जून दोन हजार चोवीस रोजी देशाचे पंतप्रधान म्हणून सलग तिसऱ्यांदा शपथ घेतली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद.